मित्रांनो, चल पुढे या. सागर भाऊ. आज आपण आलो चिपळूणमध्ये कृषी प्रदर्शन. मित्रांनो, खरोखर सर्वांना ओढ लागली होती 9 तारखेची, का तर आपला बेतात बादशाह, बिनजोडचा बादशाह आणि तीन फेऱ्याचा बादशाह मथुर येणार आहे. खरोखर मित्रांनो, सकाळपासून एवढे कॉल आलेत आणि मुंबईवरून एवढे कॉल आलेत की भयंकर की आज मथुर येणार होता. आणि आज शुभम दादा, शुभम दादा, काय सांगशील चिपळूणकरांचं प्रेम?
सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद, कारण की भरपूर सारं प्रेम दिलं चिपळूणकरांनी आणि याच्या आधी आलो होतो तेव्हाही असंच प्रेम होता. आता त्याच्या डबल क्राऊड आहे आणि खूप असं मन भरून आलं, कारण की इकडं कधीतरीच येतो आणि प्रेक्षकांना मथुर बघायला भेटतो. भरपूर सारं प्रेम भेटलं आम्हाला.
शुभम दादा, खरोखरच आता जी मथुर कारनामा करायला लागलाय, वेगळ्याच पद्धतीनं प्रत्येकाला उत्तर द्यायला लागलाय. काय सांगशील का तर जाल त्या मैदानात वेगळंच आकर्षण बघा भेटायला लागलं त्यांना.
मथुर काय, मथुरच्या बद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की त्याच्या वेगाच्या जोरावर तो म्हणजे प्रत्येक प्रेक्षकाचं मन जिंकतोय आणि बाकी काय, त्याच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
शुभम दादा, खरोखर म्हणजे आज एवढं पब्लिक आणि सकाळचं म्हणजे एवढं ऊन कडक आहे तरी मथुरची वाट बघत. सकाळी जेव्हा चौकामध्ये आलं तेव्हा, सकाळी तुम्ही एंट्री मारली तेव्हा काय आनंद होता?
आनंद तर भरपूर भरपूरच होता, कारण की एवढी पब्लिक आता आम्ही बघितलं, इथे भरपूर सारे नंदी येऊन गेले. तो क्राऊड आणि आजचा क्राऊड बघितलं, एकदम असं मन भरून आलं.
मित्रांनो, बघू शकता म्हणजे हे चिपळूणकरांचं आणि कोकणकरांचं प्रेम आणि खरोखर म्हणजे प्रत्येक नंदीवर आजचा मला वाटतं पाच ते सव्वा दिवस आहे, प्रत्येक नंदीला ते रिस्पॉन्स देतात, त्याची सेवा करतात. आज मथुर, आज सगळ्यात मोठे म्हणजे अमित पाटील साहेब पण आलेत. काय सांगशील दादा, सांगशील आज म्हणजे आज जे मथुरचं क्राऊड, आज चिपळूण भाग कसं वाटतंय दादा?
आनंद वाटतोय. महत्वाचं प्रथम आम्हाला निमंत्रण दिलं त्याबद्दल चिपळूण गावाचे ग्रामस्थ किंवा सगळ्यांचे आभार आहोत, फॅन फॉलोअरचे. दुसरी गोष्ट, आज एवढं मोठं प्रदर्शन एकमेव दादा वैयक्तिक घेतात, म्हणजे जे प्रदर्शनात काय असते किंवा शेतकऱ्यांचा दिलासा, एक बैलगाडी क्षेत्र असेल किंवा बाकीच्या गोष्टी त्या घडवून आणतात आणि सर्वांच्या पुढं हे करतात. असं त्यांनी मोठं मन करून एवढं मोठं प्रदर्शन घेतलं. ह्या वतीने पहिल्यांदा आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो, कारण एवढं मोठं प्रदर्शन घेणं असं खाऊ नाही कोणाच्या हे. आणि ते आता आम्हाला आणि आम्हाला मथुरला आमच्या बोलवलं त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार.
मित्रांनो, बघू शकता म्हणजे आज अनेक नंदी आहेत आणि आज मथुरचं खरोखरच कितीतरी वेळ सकाळ धरून मला वाटतं एक 9 वाजल्यापासून वेळ बघत होते मथुर येण्याची आणि खरोखर आज मथुर आल्यावर एवढं प्रेम आणि एवढं मन भरून आले की वेगळंच गोष्टी प्रदर्शनामध्ये आपण महाराष्ट्रात जे बघतो ना सर्व नंदी हे येतात. दादा, कसं आज दुसरं वर्ष आहे तुमचं शुभम दादा, म्हणजे येण्याची खरोखर पब्लिक दुसरं वर्षी मथुर मथुर फक्त. आता आपल्याला कुठल्या मैदानात मथुर पळताना दिसेल पब्लिकला सांगा.
मथुर आता बघूया, सध्या तरी बिनजोडलाच पळताना दिसेल, कारण की तीन फेऱ्याचं नियोजन सध्या नाही 26 जानेवारी पर्यंत. त्याच्यानंतर जेव्हा मोठं मैदान आहे आपल्या ब्रह्मादादा पेलवान यांनी ठेवलेलं, त्या मैदानात पळताना दिसेल घाटावर. आणि चिपळूणची पब्लिक मथुरची दिवाणी आहे, कारण की आम्ही बघत असतो इथं असेल कुठे आहे, हे सर्व सोशल मीडियावर खूप सारे फॅन आहेत इकडचे आणि सर्व पब्लिक ऍक्टिव्हेट असते, कारण की आम्ही जिथपासून निघालोय तिथपासून कंटिन्यू मला कॉल आहेत आणि आम्हाला आमंत्रण केलं आमचे सोनूभाऊ गुजर यांनी, त्यांचेही मनापासून धन्यवाद मानतो.
मित्रांनो, काय सांगशील दादा आजचं?
आमचं तर भाग्य थोर की देवाचं पाय आमच्या गोठ्याला लागलं आणि माझा भाचा आहे आणि शुभमचे जवळचे संबंध, त्याच्या अनुषंगानं आमच्या घरी 2 दिवस सेवा करण्याची संधी मिळाली. खूप मोठं भाग्य, कुठेतरी पूर्वपुण्याई थोर, आई वडिलांचे पुण्याई. आणि या क्राऊडमध्ये या कृषी महोत्सवाला येणारा देव मथुर आमच्या इकडे सेवा करण्याचे आमच्या पूर्ण कुटुंबाला, हे माझे मोठे बंधू आहेत, हे सगळे परिवारातले आहेत आणि 2 दिवस आम्हाला सेवा करायची संधी मिळाली. मी खेड तालुका बैलगाडा संघटनेचा अध्यक्ष जरी असलो तर या भाचेच्यामुळे आमचा योग, शुभमच्या आणि भाच्याच्यामुळे योग घडून आला आणि ती 2 दिवस संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही शुभमचे आभार, राहुल दादांचे आभार व्यक्त करतो आणि तो बैल आपल्या इथे 2 दिवस होता.
बरोबर मित्रांनो, बरोबर मित्रांनो. आणि जी आपली लास्टची वारी राहिलेली आहे जी म्हणजे मथुरची, आपण लवकरच मथुरच्या भेटीला जातो, जी आपण शब्द दिला होता पुसेगावच्या मैदानात, आणि फक्त आपली मथुरची वारी राहिलेली आहे. दादा आणि शुभम दादा काही कारण असल्यामुळे आपल्याला वारी करता आली नाहीये, पण 18 ते 20च्या दरम्यान आपण सर्वात मोठी वारी करणार आहे. सर्वांनी मुंबईला याच आहे का तर खूप मोठं मला आज महाराष्ट्रानं प्रेम दिलं, मला इथं सर्व नंदांनी मला पोहोचवलं. का तर आम्ही नाही केलं, कोण ओळखत नव्हतं, पण आज खरोखर शुभम दादाचं, अमित पाटील सर्वांचा माझ्या पाठीशी हात आहे आणि खरोखर आज देव माझ्या बकासूरची वारी जशी केली होती आज तशीच आपण मथुरची वारी करतोय. सर्वांनी मुंबईला यायचं, आपण तारीख लवकर डिक्लेअर करू. शुभम दादा, काय सांगशील आपल्या वारीबद्दल जी आपण 24 तारखेची वारी केली?
वारी केली म्हणजे तुमचं जेवढं बोलू तेवढं म्हणजे कौतुक कमीच आहे, कारण की तुमच्या एवढं तुम्ही आणि पवन भाऊ असल्याने एवढा प्रवास केला त्याच्याबद्दल तुमचंही मनापासून आभार मानतो, कारण की हे काम सोपं नव्हतं. कारण फोर व्हीलरनं जायला, जिथं फोर व्हीलरनं जायला कंटाळा येतो तिथं तुम्ही टू व्हीलरवर फिरले, कारण की आज तुम्ही जो शब्द दिला होता मैदानामध्ये तो पूर्ण केला, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आता लास्टची वारी राहिली मथुरची, आपल्याला कधी डिक्लेअर, कधी फ्रीली भेटेल ती पण आता एवढे मला कॉल येतात, एवढे कमेंट येतात, कधी आपल्याला एक दिवस भेटेल की मला मथुरची वारीला एक दर्शन घेण्यासाठी गोट्यावर?
आता लवकरच ज्या दिवशी दादा फ्री असतील त्या दिवशी 100% आपण जे मथुरची तुमची वारी पूर्ण करणार.
कारण लास्टची वारी आहे आणि खरोखर मोठा धडाका असणार आहे आणि खरोखर पब्लिकनं मला एवढं मुंबई करून प्रेम दिले का तर रात्रीपासून मथुर कधी कधी अपडेट येणार, कधी येणार मला खरोखर. आणि शुभमदाजी खरोखर भेट आली, आम्ही तर त्याचे सहकारी सर्व दादा असतील, आज मला प्रेम दिलं आणि मला रात्रीपासून इथं बोलवलं, सर्वांचं मनापासून धन्यवाद.